नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. दिवसाची सुरुवात लवकरच झाली, पण आता मी चालू करते व्हिडिओ. चौकट टाकून झालेली आहे आता. चौकट हे पण बऱ्यापैकी भरलं आहे. ते हॉल किती मोठा दिसतोय आता, मस्त. आईंना सहा वाजताच जायचं असतं मंदिर केंद्रामध्ये, त्याच्यामुळं आई लवकर उठून गेलेलं आहे. त्याच्यामुळं झाडायचं वगैरे माझं झालेलं आहे. आता आंघोळ पण करून झालेली आहे सगळं. भाज्या शिजत आहे मध्ये, त्यामुळं मी एक वरती चक्कर मारायला आले होते. सव्वा आठ आणि आई आले आता पारायण वाचून. त्यांना भाऊ विचारू आपण काय कसं वाटतंय? आज दुसरा दिवस आहे ना पारायण?
मस्त, खूप मस्त.
गर्दी आहे ना भरपूर?
खूप गर्दी. अगं पण स्वतः जाऊ दे, खरंच लय प्रसन्न वाटतं.
हां, Good morning.
Good morning दादू. तू का नाही आला दादू केंद्रात?
सारूची आंघोळ व्हायची आहे.
दादू, तू का नाही आला केंद्रात? किती मस्त आहे, छान. सकाळी सकाळी किती प्रसन्न वाटतं. उद्या ये बरं का सर.
भरपूर गर्दी असेल आहे ना वाचायला?
खूप गर्दी. अगं जवळजवळ ना यावेळेस आहे ना दोनशेच्या पुढे पारायणार पारायणात बसले लोक खरंच दोनशे.
हा ना, काही काही जण घरी पण वाचता ना तरी या दिवसात.
घरी वाचतात तिथं पण भरपूर, तिथंच उलटी जागा शिल्लक नव्हती यावेळेस.
हा का?
हम्म. बरं का दादू, जागा नव्हती शिल्लक.
मुलांचं झालं यावरून आता भाज्या निवडायचं काम. यांना थंडी वाजायला लागली आता. आले मी आता क्लिनिकमध्ये आणि आमच्या मेडिकलमध्ये अजून तर काही पेशंट दिसत नाही आणि डॉक्टर पण काही अजून आले नाही आहे. आज आहे शनिवार. खराब आलं का? खाली टाक ना, थोडं दूर दे ना.
नाही, उलटा हा भारी आहे लुक.
आवडते.